तर आता आमचं ना दर्शन झालं, आम्ही दर्शन घेतलं आणि तिथं ना सुरेखाताईंनी आणि मिस्टरांनी पावती पण केली, म्हणजे मंदिरासाठी दान.
अप्पा
आता गावाकडून आहे ना सासूबाईंचा फोन आलता, काय ना ते शेतीचं काहीतरी करायचंय, त्याच्यामुळं बोलवलंय. मग आता आम्ही असंच रस्त्यातून तिकडे जायचं प्लॅन आहे आमचा.
अजून काय खायचं?
आपली तुळशी आहे ना,
मीराने मस्त आता फुल घेतलं.
हा आपली फुलाची झाड बघ किती इथे बघ, हे बघ हे बघ हे बघ हे बघ. तोडायचे तुला अजून देऊ, अजून देऊ, अजून देते.
किती छान फुलं आले ना.
हा
तिथं एक झाड लावलंय त्याला असेच फुलं आहेत त्या.
ए दोन दोन आहे, मम्मी दाखव, दोन दोन आईने फुलं दिले, किती छान आहे.
वाव, ते काय नाही आलं नाही, पण एक आलंय पिंक कलर, जेवढं भारीले फुले आहेत त्याला. हम्म.
यो हं? काय गाय पाहायचं, गाय अच्छा चल गाय पाहायचं बाई आम्हाला, पिल्ल पाय
मीरा फिरती आता गाया पात.
आई
आम्ही चाललो आता लिंबाच्या बागात.
लिंबाच्या बागात जायचं आहे, पण हिला मला बाग बिग नसेल तर चाल, नाही तर घेऊन.
सुरेखाताईला लिंबाचा बाग दाखवते. आता आहे ना तिकडं बघा किती छान फ्रेश फ्रेश लिंब आहे, एवढं फ्रेश वाटतंय लिंबांना बघून.
हे बाय, हे अशा लिंबाचा ढोकळा लय भारी होतो वा.
तसं बघ ना केवढं लिंब आहे पाय, मस्त आहे.
आम्ही दोघी फक्त लिंब
हे एक पडलेलं आहे, खराब आहे का हे
असं घे
नाही चांगलं.
काय?
त्याला हे येले ग, काय म्हणते ते, काहीतरी म्हणते ते, गणपती बाप्पाची सोंड आली काय?
खरंच बाई, असं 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 हा ना
हम्म.
घेतले आम्ही थोडे लिंब अजून घेतोय. हे बघ किती पडले.
खाली घुसावं लागेल त्याला मग.
बघ कसा बाप्पा करते. सुरेखा ताईला लागले अनुष्काची काळजी, कारण आम्ही इकडच्या इकडूनच आलो ना.
हा ना, ते किती वाजले? इकडच्या इकडे कोणाला सांगितलंच नाही अजून, फोन करून सुद्धा नाही सांगितलं.
हा ना, दाजींना सांग नाही तर आणायला.
फोन करा.
इकडे खांबा आपण पाहू. हा बाबा, इकडे एक खांबा आहे बरं का आपला, इकडे एक खांबा गाई
मिस्टर गेले वावरात.
चला पुरी, कटाळल्या का नाही तुम्ही? कटाळल्या का नाही? कटाळल्या ना? चला मग वीरा.
जरा कंटाळली का लय झोप आली.
अरे बाई, लय पर्सनल काम नाही रे वीरा.
ए बाला, दुसरा बाला पाहिजे का आपला मोठा बाला?
जर खाऊन घे चल.
आला बाला, आजच्या आईच्या बाला ते यो बाला पा आपला, दोन दोन बाला झाले बो, चार चार बाला आहे आता.
I I I पाहिजे कान.
हे दोन, हे दोन, हे दोन.
त्याला खरं उभं धरून धरून टपोरे गाल झाले तिचे.
ए बाई ह्या दोन पुरी आणि ती अरे काल ते कुंकडे टाकी अरे यार, ते शिटर आणलं ते घालती नाही, या बाई असं घालते
ए थंडी ना पार गाल बिल तडकवले.
मग घालायचं ना.
बरं आहे ना हे फुल बायाचं.
ते राहून नाही देत ती पोर, नुसती आरड ती घातली हो. अशी नुसती घाबरल्या टोपी सुद्धा राहून नाही देत.
ती फाती राहील कशी
ती घाबरल्यावानीच बघत आहे अजून पण. तेव्हा तेव्हा तेव्हा
घाबरल्या जर माणसं जास्त दिसले ना कोणीच नाही राहत.
घाबरली ती एवढी माणसं पाहून,
तेव्हा आहे का?
हे कसं
सवय नाही तिला,
हम्म.
घाबरलं पाहत आहे
नवीन चेहऱ्याची सवय नाही.
तेव्हा तेव्हा तेव्हा
तेव्हा यांच्या यांच्या
दगडाची दगडाई रे,
तेव्हा इकडंच पाहू राहिली.
यांच्या ग
दगडाई दगडाई निबार दगडाई, ती नव्हती का दगडाई?
तुम्हीच घाबरवली तिला.
नाही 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 तशीच करती पिल्लू.
हा का?
गाणं लावू ना.
जा ना
मटण नाही का माशी?
काय आणायचं?
काहीतरी आणा जातीन जेवण.
अरे तिच्या घरी काय आम्ही
पोरं घरी आता येतील. तीन का धुणं धुतीन, स्वयंपाक करतील.
बाबाला बोल ना आणू.
बाबाला बोलू
या इथे म्हणा
नाही
जाशील जेवण करून आता त्या
पटकन बोलाव
नाही नको.
बाय अशी काय करते काय मग.
जाय. नाही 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 थांबा.
नको नको, पोराच्या पोराले बोंबलतीन.
नाही नाही एक तासात होईल.
एक तासात काय तो होतं मग, दोन अडीच तीन तास लागत.
जेवून जा तुम्ही, काय थांबू नका, जेवून जा वाटलं काय काय नाही.
पिल्लू ए ए पिल्लू इकडे.
बाबाला बोल ना टपकन.
या आता पाच
होईल.
बाबाला ना घरी पा बोलवलं मी सांग.
वाजले.
काय मामा ते निघले म्हणा, तुम्हाला बोलावलं बाद झालं ते कुठलं थांबून राहिले म्हणा ते.
निघले नाही म्हणा इकडे अर्जंट नाही म्हणा कामी.
आम्ही टेरेसवर आलो. अनु आणि सोनू ना विराला लय आवडते, ते सांभाळते ना विराला आल्यावर. आम्ही सरप्राईज दिला ना तुम्हाला, आम्ही सरप्राईज दिलं. विराने डायरेक्ट सरप्राईज दिला आज, डायरेक्ट आले.
आई एकदा बिबट्या इथून पळाला होता ना.
बिबट्याही आला होता एकदा वर.
हा मी तेच म्हणलं इथून पळाला होता ना.
हम्म.
म्हणजे तू बिबट्याविषयीच बोलत होती का व्हिडिओ?
नाही, आम्ही दुसरं बोलत होतो पण तू बोलत होती ना.
हा का, मला वाटलं
विरू खाली उतरत का? जिना चढून आले, थोडा दम लागला.
इकडं खाली
आणि मिस्टर गेलेले तिकडे पाठीमागं. आणि इकडे बघा पाठीमागं सूर्य दिसतो का? हे बघा सगळ्या बाजूने सगळं हे दिसतं जंगल.
हे बाई इथून दिसतो, हे बाई इथून दिसतो बाई सूर्य.
हा किती छान.
बाई मोबाईल मध्ये दिसतो बाई.
माय मोबाईल मध्ये दिसून ते यांनी बघत होते ना त्या साईडने होते ना, किती छान बुडलाय ना
हा भारी ना सूर्य पण किती बाहेर झालाय खरं.
डोंगरामध्ये. डोंगराच्या पाठीमागं मस्त अर्धा दिसतो, असं अर्धा डोंगराच्या पाठीमागं आहे ओरिजिनल.
अर्धा दिसतोय, अर्धा डोंगरात पाठीमाग गेला.
तिकडं पण आम्हाला कोळपेवाडीला असं व्ह्यू दिसतो.
हा फक्त संगमनेरलाच नाही दिसत जास्त,
आणि संगमनेरला पण टेरेस गेल्यावर किती छान व्ह्यू दिसतो ग.
आता नाही दिसत, आता बिल्डिंग झाल्या, आता सगळीकडे बिल्डिंग झाल्या, पहिले दिसायचे.
नाही दिसत का आता? जास्त मोठ्या बिल्डिंग झाल्या. कसं वाटलं मग तुला आमचं गाव?
तुमचं गाव मस्त भारी वाटलं, पण नाही पोरून घरी लय वैताग देते आता.
सुरेखा आता लय टेन्शन आलंय. आता आम्ही ना जेवण करून जाणार आहे.
हा ना उशीर झालाय.
हम्म. आम्ही अचानक रस्त्यातून आलो, नाही तर मग आम्ही प्लॅन करून आलो असतो आणि उद्या संध्याकाळी परत फिरलो असतो.
प्लॅनिंग करून आले मग यांचं यांनाच पाठवलं असतं, मी आलेच नसते ना.
उद्या संध्याकाळी तिकडे परत आलो असतो, मग आपण गेलो असतो.
मी आलेच नसते ना, मग तुम्ही आले असते तुमचं तुमचं.
पण जाऊ दे, तुला यायला भेटला.
मला यायला भेटलं म्हणा.
मला पण जोडी झालं, मला करमणूक झाली विराला सांभाळायला गाडीमध्ये.
काय करती आई इकडं आई पळ तिकडं पळ तिकडं इथं बुबू आहे.
जायचं नाही बाई तिकडं. हे एवढं काळं कम झालं ग जिना हे टेरेस?
पाऊस पाऊस पावसामुळे होता.
हा का?
त्याच्या कापते निघले ते टोचते.
हम्म.
अगं पावसामुळे होते, पावसामुळे असं.
आणू खाली पडशी ना.
ए खाली बस बाई पडती. एवढं रिस्की काम करीत जाऊ.
काय झालं?
टोचला? चल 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 बाई, चल ना खाली टोचता ना.
टोचत आहे तिला.
पण अभ्यास चालू गेला विराला, जिथं जावा तिथं अभ्यास लागतो है ना विरू? लय अभ्यास आहे बाई माझी विरू ग.
कुठं कुठं इथं.
खराब होई असेल का त्या?
हम्म, खराब आहे.
त्याचं सगळं वरून ठेवी ती पेनाच्या रेषा.
वड अबे योगी आते योगी.
विरा तर खुश झाली मग वही पेन भेटला.
हा, हा. यो.
नाही. येऊ पाय येऊ पाय.
विरू, तर आम्ही आताशी बनवतोय बिर्याणी. आणले टाइम झाला, सव्वा सहा वाजले आता बनवायला. तिथून पुढे आता कधी शिजणार आहे?
अर्धा तास, एक तास.
अर्धा तास, एक तास.
हम्म.
ते खा, दाखव. यस काढ, यस. हा, य काढला पाहिजे तिने यस. हम्म.
हा,
हे बाई, इथं यम काढला, इथं व्ही काढला. आता काय काढायचंय आम्हाला?
अभ्यास असले आम्हाला काही पण खुश आम्ही.
हम्म. केवढे पेन भेटले हो मग.
तिला आणले ना खडू, कलरचे खडू, वही, कंपास आणलेली आहे.
आणली का? मागे भिंती रंगत असेल.
नाही.
नाही ना अजून तस नाही ना मग बरं.
वळायला लागते, पण आम्ही सांगतो ना वहीवर करायचं, भिंतीवर नाही करायचं.
हा.
आम्ही म्हणजे तिचे पप्पा
पोरं सगळे जे लहान पोर आहे का ते भिंतीवर एकदा तरी कलाकारी दाखवितात.
करते, पण आपण सांगितलं ऐकते ते.
सांगितलं ऐका ते.
वीराला सांगितलं ऐकते ती.
ए बघ कशी लिहिती बाई ना,
लाईट लावा दे अजून.
कशी लिहिती बाई ना. ए आ- आजीला बोलवती आईला, आईला बोलायचंय दाखवायला.
आजीला दाखवू राहिले अभ्यास.
थांब आई येते, बाबाला दाखवतो. स्वतः बिरस राहिले का?
पुढे हिला दिला सोनूला.
हा का? हिले लुकडे ना येत असेल तिच्या तिची तब्येत नाही ते ना.
माझे काही काही शॉर्ट टॉप आहे ना, ते ते आणू आणू नाही घालत. आणूला ना तिची तब्येत किती आणूची, सोनूची मापात आहे ना.
दी हिची मा.
मग काही काही माई असे चांगले चांगले कपडे ना, असे फ्रॉक टाईप होते नवीनच.
हम्म. पॅन्टी बिंटी नवीन.
हम्म.
हा मग आपण कुठं जुन्या देतो, नवीनच देतो.
हा, नवीन ते दिलं ते मी सोनूला, छकुलीला पण दिलेले.
मग आपल्याच पोरी घातल्या काय बिघडलं?
हम्म. आम्ही तेच करतो, आमच्या नवीन नवीन कपडे राहते ते आहे ना ग, आपण आपलं आपण अनुष्काला बाई लय अभ्यास चालू आहे ग.
हा. अनुष्काला ह्यांना तिला अभ्यास झालाय, पार कंबर दुखला. हा, वी काढला पाहिजे बाई, इथं वी काढला तिने. तुला येतो का असं वी काढता?
नाही ग, सारखा अभ्यास नाही येत मला.
हा वी.
We बरोबर काढला ग वी.
हम्म.
तीन चार हा अच्छा
काढ ग वी, वी काढ ग वीरा. हा ते बघ.
मी तर लय परफेक्ट काढला बाई.
हा मग वी ई काढू आपण, तुझं नाव काढू, तुझं नाव.
या मग.
चल वीरा काढू चल. वीला डबल ई डबल ई येतो ना वीराला.
हम्म.
हम्म ती म्हणते बाई हम्म.
इकडं सुक्क टाकलं, इकडं बिर्याणी टाकली.
हम्म?
नाही, इकडं पिवळं टाकलंय, इकडं मसाला वाटलाय आता.
बिर्याणी आहे ना त्यात घेतलं.
बिर्याणी टाकायची शिजायला.
आज आमचा अचानक चक्कर झाला इथं.
खूप टाइम झाला आता, मी साडेसहा वाजले.
हा ना.
साडेसहा वाजता शिजायला टाकू राहिलो आम्ही बिर्याणी.
काय नाही, आज कसं
विराला टाकल्या याच्यामध्ये पिवळं सुटला आहे ना.
पिवळं याच्यामध्ये तिकडे अंडे आहे तिला.
हम्म. अंडे खाईल दवर आता शिजून.
मला येऊस तर मटणाची पिशी सोडली नाही कुशाल यांनी. कुशाल माही वाट पाहत बसली अक्का.
मिस्टर गेले होते निघून, मस्त मोबाईल इथं ठेवून. मिस्टरांना वाटलं त्यांना आता मला फोन नाही करणार.
मला माहिती मेन माणूस आला तर होईल सगळं. मी काहीच करू शकत नाही एकटी. बिघडलं मग काय करायचं?
तर तुम्हाला मा हाताचीच खायची सवय लागे.
माझ्याकडे तर विराच होती. विरा आता गेली अभ्यास करायला. विरा लय वाईट दिवस.
अभ्यास आवडतो बाबा.
आधीच अभ्यासाच गाईड असतं ना, मस्त अभ्यास केला असता ते.
हा ना, आधीच अशी बसून दिली असती.
हा ना,
लय वेळा अभ्यास करते ती, तिला लय आवडतं अभ्यासाला. मग बघा कशी करते, मला दाखवा अभ्यास करते किती छान.
अभ्यास म्हणले लय भारी.
आता एकटीच बसन.
एकटीच बसून अभ्यास चालू आहे आता मस्त.
बघू ना बाय,
त्या कोणाला आजीला आजीला दाखवत होती पण आजी तिकडं आली.
नाही आलो आहे ना, सोनू आहे ना. आजीला तिला कावाचा दाखवायचा होता अभ्यास.
तुला दाखवीत होती
पण पाहती पाहती वाट पाहती आया का नाही
आई, याला दाखव ना तू.
हा,
म्हणून. आया
अभ्यासाची लय शौकीन आहे बाई. जावा करायचं तेव्हा केलं तर बरं होईल.
वही लिहायला लाव तिला, वही हातावर नको लिहायला शिकू.
करीन करीन.
आताच तिला येतं बरं का बरंच.
वही लिहा ग.
वन टू थ्री आता वन टू थ्री म्हणते.
हा ते म्हणते ना एबीसीडी पण येते तिला थोडी थोडी.
हम्म. परत इंग्लिश मध्ये नो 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 करते, गो म्हणती.
हा
त्याच्यानंतर अजून काय शब्द मारते इंग्लिश?
तिला आपण जसं
हा.
उठ म्हणते, उठ उठ
शिकू ना तसं शिकवते ती.
ते मराठी इंग्लिश बोलते.
उठ, निघ निघ.
उठ निघ तेवढं चाललंय बोलते.
एवढे दोन शब्द आहे आई वाणी बोलत.
माझे डायलॉग माझे. उठ तुमचा आहे, उठ तुमचा आहे, निघ माझा आहे.
हिचे डायलॉग बर का रे सोराका. हे बाय, निघ निघ उठ निघ.
मी म्हणते ना तिला कधी कधी, ती मला ताण द्यायला लागली, म्हणले निघ निघ तिकडं असं म्हणते, ती तेच शिकली, निघ तिकडं अशी बोलत ती. लय आगाऊ झाली बाई. तर आम्ही आता जेवण केलं आणि ना आम्ही आता निघणार आहे. आठ वाजले आम्हाला.
नको चला आता, एवढा टाइम नाही फोडायला. चाल वर डोक्याला लागल.
हा एवढं लागत जरा एवढं त्या लहान बाळाच्या हातात द्या.
दे ना मला, देऊ दे बाय मा नातीला काहीतरी ग.
नाही ती झोपली ना आता.
चॉकलेट खा.
जा का तिथे. त्यांच्या त्यांच्या
तसंच चाललं तर बाबडे.
तू दे ना नेऊन मग त्या मामीने दिलं मला.
मला पप्पी दे, पप्पी दे मला, मला पप्पी.
काय हुशार आहे पाहिलं, पैसे दिले पप्पी बने.
हा इकून इकून इकुडले
तू घे ना, तू घे. आईची आईची घे, आईची घे, आईची घे.
माई घे ना बाबा, माई घे ना आता तू. माई तू घे, माई घे. माई कशी घेते?
आईची काही लागत असलं तरच घे.
अशी घ्यायची बाय.
हम्म
घे ना माई, अशी घे ना बाबा, घे ना.
द्या लॉलीपॉप द्या मग भेटन तुम्हाला. हे लॉलीपॉप द्या मग भेटन ते मला पप्पी.
हा देऊ.
घे आता आईची पप्पा घे, आईचा पा घे.
घे आता पप्पी घे.
हा आता बाई कशी घेते.
हा
किती चॅप्टर आहे ना. हम्म
हम्म चल.
जायचं बुर जायचं. मी येऊ, मी येऊ, मी येऊ त्या हा म्हणते रे.
चला आता निघा, थंडी वाजली. हाय
मग मला एक पप्पी दे. चल मा मग माझ्याजवळ चल. हा गो माझी तुला.
गेली हो,
थंडी का बाई.
मग येईनच आता.
जाता नाही काय ना, गेली आका का.
ए चला दाजी, थंडी लय वाजू राहिली.
चला चला, मी येते बघ तुमच्या संग. चला चला.
स्वतः जर्किन घ्या.
जेवण झालं आता जातो.
असं का?
हम्म दादा गेले, ते ट्रॅक्टर आला होता नांगरायला तिकडं
लय लवकर
रात्रीचं कसं नांगरलं असं?
वावर. मग लाईट आहे त्याला ना, आपलं नाही का वावर रात्रीचं नांगरला कोडला आहे
हा का?
मला
रे ट्रॅक्टर.
मी दातराचा
टाइमपास केला वाटत.
चला येऊ का मग?
दातीर पप्पी घे आता. घे गं बाई.
किती पैसा जमा झाला रे वीरा?
घे पप्पी काकूची, काकू. हा यो.
भाडं नाही सुटन तरी तुमचं, त्याला नाही सुटणार.
नाही का?
काय त्याला वरली गाडी का आता ती?
<laughs> तिला तिला काय पुरते लय झाले आता, ते
हा का झालं मग.
त्याला वरली गाडी नाही बाबडी.
लय झाले वीरा. तू राह इथं, बाय बाय.
बाई इथं राहायची तुला मापाशी. ए, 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 हा मी देते ना, मम्मी
कोण कोणाकडे द्यायची? मी घेऊ? घे.
नको रे.
आत ये, आत आत घे, आत घे.
मी येऊ का? चल, मला बसायचं बरं का गाडीमध्ये. ए सुरेखा, उघड ग बाई, आम्हाला बसायचं ना. हे काय बसायचं ना आपल्याला, हे काय आपल्याला चल अगं बाई, ओ आपल्याला बसवायचे
या ना मग. तू चल म्हणजे या ना.
भारी ती.
बाबा.
बसा बसा.
हा चल चलो चलो चलो, मी बसते बरं का आता गाडीत.
हा,
हा मग मला बसायचे बाबा.
मोबाईल बिबाईल घेतले का?
अगं बाई,
सगळ्यांना बसायचंय, बसा.
हा, तुमचा मोबाईल बिबाईल आहे का भाऊ?
हा मला जागा दे बरं तू.
हा हा
काय
हम्म.
बाई सुरेखा,
हे धर. आता
हा मामा.
काय म्हणते बाई?
मामा लागत.
सुरेखा,
चल
हा हा घेतले घेतले.
तुला मोबाईल बिबाईल हा काय नाही राहिलं.
हा, माझा घेतला. नाही नाही, आम्ही काय आणायलाच नव्हतं राहिला.
आणि ते पप्पाकडे.
आम्ही इकडून इकडे
बरं बरं.
हे बा
झालो होतो.
हा
पैसे बघ कुठे दिले, हे बा दे.
हा मग केशर आहे ना.
हा हा.
मीरा
बाई, काय खाऊ घ्या बरं का तुला. हा
काय
हा,
आधी फोन केला असता ना मग नसते आली मी यांना
लय हुशार झाली मीरा.
दे.
दिला.
काय करू? मम्माक द्यायचे तिला, मम्माकडे द्यायचे.
आम्ही निम्या रस्त्यात होतो परत फोन आला.
हा, चला,
या मग.
जा भाऊ.
बाय बाय करा.
बाय बाय कर बाबा, बाबाला बाय बाय कर.
आहे का तुया का खाऊ आहे का?
बाय बाय कर ना ग.
हा दे, मी खोलून देते.
ए असं चावा घ्या बाय, असं कर बाबा.
सारगाव करीन आता.
पा दे.
हा लय आता लय
हा
चला मग.
हुशार झाला आता. आता या या मग हा.
तुझा दरवाजा लागेल नाही,
इकडं आलो.
हा,
तुझा दरवाजा लागेल नाही.
बाई ए चालले का तू?
थंडी जास्त या वर्षी, लय थंडी
हा जा.
सूर्या तुझा दरवाजाला उघडून लाव रे,
अजून सुरुवात आहे. का बर?
लागला नाही अजून.
थांबा मग.
नाही नाही दमा ना.
बरं जा व्यवस्थित, फोन करा मग हा.
हा.
पिल्लू बाय बाय.
बाय बाय कर. पादे अशी.
अगं हो लय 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 आता bye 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 bye.
हा, सांगायचं नाही तुला.
हळूहळू जाऊ द्या.
लय हुशार झालं पिल्लू आता.
बाय बाय करा.
हा
चला येऊ का?
हा जा दमान जा हा.
नुसती ओळखी तर बरोबर.
हा हा
या
या मग हा.
बाय बाय करते बाय आता शिक.
काचीमधून बाहेर दिसत
हा आता की बाय
आता शिक बाय
आतलं दिसलं
बाय, गाडीत निघलो.
बाय करते.
या काचीमधून आतलं दिसत.
या मग.
हा
मग कौतिक वाटलं तिला लय.
हम्म ती कशी पाहिली मीरा?
चला मग.
काय बाई, तो
हा टाटा टाटा म्हणा
हा चालेल, सगळ्यांना टाटा.
दूध घेतला का तुला? दूध दूध घेतला का त्याला दूध?
येऊ का?
काळजी घ्या.
हा घेतलं.
हम्म जा हळूहळू जा.
किती पा दुधाची
जता मग
करा फोन, काय होतं बघू.
बाटली घेतली का?
हा.
हा करीन फोन.